दिवंगत दीपक काशिनाथ गायकवाड यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त मोफत आरोग्य शिबिर संपन्न. शेकडो नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. खोपोली प्रतिनिधी सूरज. दिवंगत दीपक काशिनाथ गायकवाड यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त दीपक ब्रदर्स, भानवज ग्रामस्थ, मनोहर मित्र मंडळ खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने व एम जी एम हॉस्पिटल, कामोठे पनवेल यांच्या सौजन्याने दिनांक सात ऑगस्ट रोजी सरनाथ बुद्ध विहार येथे मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चारशे नागरिकांनी आरोग्य तपासणी केली. या कार्यक्रमाची सुरुवात दिवंगत दीपक काशिनाथ गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. खोपोली शहरात सामाजिक काम करणारी दीपक ब्रदर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने दिवंगत दीपक काशिनाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य शिबिराच्या या कार्यक्रमासाठी उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते यशवंत साबळे, माजी नगरसेवक अविनाश तावडे, कैलास गायकवाड, रवींद्र रोकडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, शिवसेना नेते विवेक पाटील, नांदे, विनोद सोलंकी यांच्यासह शहरासह तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थितीत राहून दिवंगत दीपक काशिनाथ गायकवाड यांना श्रद्धांजली अर्पण केली. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी कैलास गायकवाड, विकी गायकवाड, रवींद्र रोकडे यांच्या नेतृत्वाखाली मे. दीपक गायकवाड सामाजिक संघटना, मनोहर मित्र मंडळ व भनवज ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली. शिबिराचा लाभ घेणाऱ्या नागरिकांचे आयोजक विकी गायकवाड यांनी आभार मानले.
गायकवाड यांचा तेरावा स्मृतिदिन आज आपण इथे संपन्न होत आहे. गेले तेरा वर्ष सर्व मित्रमंडळ असेल, सर्व परिवार आमचा असेल, त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्याकरिता आम्ही हा कार्यक्रम सतत चालू ठेवत असतो. आणि गेले तेरा वर्ष आपण कार्यक्रम करत असता येथील जे गोरगरीब जनता असेल त्यांच्या सेवाभावी होण्यास सेवाभावीसाठी आपण हे कार्य करत असतो की त्यांना कुठल्या प्रकारचं औषध उपचार असतील, डोळ्यांचे ऑपरेशन असतील, हे हाडांचं काय असतील, रक्तदान शिबिर असेल, अशा प्रकारे सामाजिक कार्य आम्ही गेली तेरा वर्ष इथे करत आहोत आणि हे असेच आम्ही अनेक वर्ष पुढील पण चालू ठेवणार.